मुख्यमंत्री साहेब, जरा पालघर जिल्ह्याकडे लक्ष द्या. ज्या पालघर जिल्ह्याची निर्मिती आदिवासी बहुल भाग असल्याने विकासासाठी व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी करण्यात आली, त्या पालघर जिल्ह्यात आपण लक्ष कधी देणार? नेहमीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं ठाणे पालघर जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे असे सांगितले जाते. मात्र याच पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागात असलेल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरिता देखील चिखल तुडवत जावे लागते. जिल्ह्यात अजूनही अनेक ठिकाणी रस्त्यांच्या समस्या मात्र सुटतच नाही. यासाठी आपल्याकडून विशेष पॅकेज देऊन विशेष लक्ष कधी असणार? शिक्षणासाठी धडपड करणाऱ्या या चिमुकल्यांना शिक्षणाची वाट धरण्याकरिता देखील अवघड झाले आहे. हा रस्ता आहे डहाणू तालुक्यातील कासा येथील डोंगरीपाड्याच्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेकडे जाणारा, तोही केवळ अर्धा किलोमीटर अंतराचा. या शाळेत 50हून अधिक विद्यार्थी याच रस्त्याने प्रवास करतात. मात्र या रस्त्यावर गुडघाभर चिखल असूनही विद्यार्थ्यांसह शिक्षक व पालक आणि स्थानिक रहिवाशांना ये जा करण्याकरिता चिखल तुडवत तारेवरची कसरत करावी लागते. उद्याचे भविष्य असणारे हे विद्यार्थी यांचा असा प्रवास कधी संपणार? सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्यातून हे विद्यार्थी आपला जीव मुठीत घेऊन चिखलातून प्रवास करत असतात. एवढेच नाही तर आपले कपडे आणि शैक्षणिक साहित्य देखील खराब होत असल्याने शिक्षणाचे धडे घेण्यासाठीही कठीण झाले आहे. पाहूया याबाबत स्थानिक नागरिक काय सांगतात.
मी चंद्रकांत लक्ष्मण धापसे, राहणार चारोटी, धापसेपाडा नंबर 2. बऱ्याच आता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, बऱ्याच काही समस्या आहे, सगळ्यांनीच सांगितलं आहे. तसे आमची समस्या आहे, मुलांना शाळेत जाण्याची समस्या न राहता दुसरी पण आम्हाला काही दवाखान्याचे, काही आमच्या पाड्यात जर एखादा व्यक्ती आजारी पडला तर त्याला नेण्यासाठी पण आम्हाला भरपूर काही त्रास होतो. जसे का आम्हाला डोली करून काही कुठलं तरी साधन करून आणि त्याला खांद्यावर न्यायला लागतो दवाखान्यात. कोणती डिलिव्हरी किंवा कोणाला काही सर्पदोष झाला, काही कोणतं पण कारण तर आम्हाला या चिखलातूनच जायला लागतं. आम्हाला रस्त्याची सोय नाही, तीच आमची मोठी अडचण आहे. तर शाळेचा विषय झाला, आता कुणाला त्रास दवाखान्यात नेण्याचा पण आहे. तसेच आमचे कोणतीच वाहतूक होत नाही या रस्त्यामुळे. बऱ्याच काही समस्या त्याच उद्भवतात. रस्त्याचा जर रस्ता असला तर कुठली पण अडचण आम्हाला दूर करता येते. जसे की हे कुठली तरी साधन आम्हाला जरी रिक्षा चाललं तरी पण ती समस्या या रस्त्यामुळे निघू शकते. तेच आमची मागणी आहे की आम्ही राहतो चारोटी धापसीपाडा, ग्रामपंचायत चारोटी असून तरी आम्ही कास्यालगत आहे, म्हणून आम्हाला या कास्यातून जर झालं व्यवस्थित तर बरंच काही आमचे समस्या सुटतील, हीच आमची मागणी आहे बस.
मुख्यमंत्री साहेब आपल्याच पक्षाचे जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत आणि तेही दुर्गम भागातून येतात. मात्र या समस्येवर ते गंभीरतेने आता लक्ष देतील का आणि या रस्त्याचा प्रश्न शिक्षणासाठी जाणाऱ्या चिमुकल्यांसाठी लवकरात लवकर सोडवतील का, याकडे सर्वांचे आता लक्ष लागले आहे.
माझे नाव हरेश डाकट्या धापसी, राहणार चारोटी धापसीपाडा. हे आम्ही चारोटी धापसीपाडा म्हणजे चारोटी ग्रामपंचायतचे रहिवासी आहोत आणि हे आमचे पाडेवाले आणि गावकरी सर्व मुलं ही आमच्या पाड्यातली राहणारे आहेत. त्यांना जाण्या-येण्या, शाळेत जाण्या-येण्यासाठी बघता आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मुलं कसे सकाळी म्हणजे चालत जातात, ते त्यांचे चिखल, बराचसा चिखल त्यांच्या कपड्यांना लागतो आणि या दप्तरांना लागतो आणि बराचसा त्रास त्यांना होतो. सकाळी जायला, संध्याकाळी घ्यायला या पालक लागतात, संध्याकाळी सकाळी नेऊन ठेवायला पालक लागतात. तर आमची अशी मागणी आहे की जास्त रोड तर नाही, 500 मीटर असा चिखला आहे, तिथपर्यंत आम्हाला जरा व्यवस्थित करून दिलं असतं तर हीच मागणी आमच्या सरकारकडे मागणी आहे. हेच आमचं जरा मागणी होतं. फार त्रास होतो मुलांसाठी. <clears throat> 50 ते 60 मुलं आमच्या पाड्यातील आहेत, त्यांना सोडायसाठी म्हणजे पावसाचे दिवस आहेत तर बराच इथून कासा ते चारोटीला थोडा जॉईन करून दिला असतं तर बरं झालं, तीच आमच्याकडे सरकारकडे मागणी आहे.
भाई कडू होतो तेव्हापासून मी सांगतो की आम्हाला रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे. तर ते भाई कडू पण गेला, त्याच्यावर नम झाला. नमांनी सांगितलेलं ते पण नाही, घोडे साहेबाला सांगितलं ते पण नाही, देतो देतो असे सांगतात. आणि एवढे आमदार येऊन होऊन गेले तरीसुद्धा आम्हाला रस्ता देत नाही. न मला विचारतात, "तुझं वय किती?" माझं वय आता 74 आहे. आणि मी सांगतो, "एवढूसा दिसतो ना तू, एवढा बोलतोस," असे आम्हाला सांगतात. पण तसे न होताना आता मुलांसाठी, आमच्या तर पिढी होत आली, पण मुलांसाठी तर मुलांचं त्यांनी तरी बघायला पाहिजे सरकारने. मुलांचं आता लहान लहान मुलं आहेत आणि बारीक सारीक ते रोजचं नेऊन ठेवायला पालक लागतो, त्यांची आई लागते, घ्यायला जायला लागतं, यायला जायला लागतं. एवढं तरी आमचं मंजूर करा तुम्ही साहेब.
एकूणच या पालकांना सुद्धा विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी वेळ काढून जावे लागते. त्याचे एकमेव कारण म्हणजे चिखलाचा प्रवास. आणि हा चिखलाचा प्रवास कधी संपेल याकडे आता प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि शिक्षणाचे धडे गिरवण्याकरिता जाणाऱ्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने मदत मिळावी हीच अपेक्षा.